आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची ना तर मग आजच ती चोवीस तास आपल्या चॅनलला ला, करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल वरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका तथाकथित अभ्यासक राज्याच्या इतिहासाची मोडतोड करत असताना डॉ साळुंखे आणि डॉक्टर जयसिंगराव पवार या विचारवंतांनी महाराष्ट्राचा वास्तव इतिहास समोर आणलाय असे गौरवोद्गार ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी बुधवारी भुगाव येथील कार्यक्रमामध्ये बोलताना काढले आहेत मुळशी खोरे ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज शिवा स्वराज्य उभारणीमध्ये आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये प्रेरणा देणारी एकमेव भूमी होती असं देखील पवार यांनी नमूद केलं सह्याद्री प्रतिष्ठान मुळशीच्या वतीनं ज्येष्ठ इतिहास अभ्यासक आणि विचारवंत डॉक्टर आ साळुंखे आणि इतिहास संशोधक विचारवंत डॉ जयसिंगराव पवार यांना शरद पवार यांच्या हस्ते भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला सन्मानपत्र मेघडंबरीमधील शिवरायांची मूर्ती आणि मावळा पगडी असं पुरस्काराचं स्वरूप होतं कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती श्री शाहू महाराज हे होते तर खासदार सुप्रिया सुळे माजी आमदार जगन्नाथ शेवाळे सौ वसुधा जयसिंगराव पवार प्रवीण गायकवाड ज्येष्ठ नेते उल्हास पवार प्रशांत जगताप डॉक्टर श्रीमंत कोकाटे तसेच रविकांत बर्पे शांताराम इंगवले महादेव कोंढरे आयोजक सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल पवार आदी व्यासपीठावरती उपस्थित होते आमच्या आयुष्यातला फार हा, हा, मोठा क्षण आहे ज्यांच्या अध्यक्षतेखाली आणि ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला त्यांचं मार्गदर्शन आपल्या समाजाला सातत्यानं मिळत आहे ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे अनिल पवार त्यांचं काम मी गेली अनेक वर्ष पाहतोय अनेक क्षेत्रात ते मन लावून काम करतात सह्याद्री प्रतिष्ठानच्या कार्याचा आढावा आता घेतलेला आहे शिवस्वराज्य भूषण असा पुरस्कार स्वीकारणं हे काही सामान्य गोष्ट नाही सह्याद्री प्रतिष्ठाननं ना फार मोठी जबाबदारी

Mesela şeysiz şeysiz ve şahsen şeysiz tekerleğin bir kişisel çeyizde şöyle tekerleğe hap en yasaya uygun yönde

त्याच्यावरच या कार्यक्रमाची उंची किती वाढली आहे हे आता सर्वांना लक्षात येऊ शकत जयसीराव पवार आणि ज्येष्ठ विचार श्री सौंगी साहेब यांच्या साथ्यांच्या यांच्या साथ्यांना आपण हा पुरस्कार दिला त्यावरूनच सर्वच महाराष्ट्र स्फूर्ती मिळालेली आहे भारताला स्फूर्ती मिळाली आहे युवकांना स्फूर्ती मिळाली आहे असं म्हटलं तर चुकीच होणार विचाराने आपण नेहमी पुढे जातोय आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांकडनं कुर्ती घेऊन काम करत राहिलेले आहे आणि खरं म्हणजे हा एक धुवाचा अमोल उदमले सह हर्षल हर्षलकोठामध्ये सी चोवीस तास पुणे मिस होती ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट तर मग आज सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका